लोकशाहीमध्ये नागरिकांना न्याय हक्क व मागण्यांसाठी लढावे लागते हा लढा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या माध्यमातून आम्ही सुरू केला आहे जनतेने सहभागी व्हावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे से सिंधी सेलचे से प्रदेशाध्यक्ष रतन चावला यांनी केले गेल्या चार वर्षांपासून या देवळाली कॅम्प बोर्डात लोकप्रतिनिधी नसल्याने जनतेला अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे पंधरा समस्यांची मागणी घेऊन फाईट फॉर देवळाली हा उपक्रम सिंधी सेलचे से प्रदेशाध्यक्ष रतन चावला यांच्या हस्ते सुरू झाला यावेळी रवींद्र पदाने पक्षाचे विधानसभा अध्यक्ष प्रशांत बच्चाव युवक तालुकाध्यक्ष मोहनिश दोंदे संजय गोडसे युवक शहराध्यक्ष जयेश गरुड सुरेश पंजवाणी संजय फड इस्राईल खान कार्तिक बलकवडे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते कार्यकर्त्यांनी शहरातील झेंडा चौक हाऊसन रोड आठवडे बाजार भागात सुरू समस्यांचे पत्रके वाटत नागरिकांच्या सूचना जाणून घेतल्या हे अभियान महिनाभर चालणार असून नंतर जनतेच्या उपस्थितीत प्रशासनाला समस्या सोडवण्याचे साकडे घालण्यात येईल या पंधरा मागण्या पुढील प्रमाणे सर्व वॉर्डनमध्ये शुद्ध स्वच्छ आणि पुरेसे पिण्याचे पाणी उपलब्ध करावे सर्व रस्त्यांना दोन्ही बाजूंनी पदपथ असावेत देवळालीतील सर्व मुलांसाठी शिक्षणाची व्यवस्था असावी गरज असलेल्या रहिवाशांना नळ कनेक्शन द्यावे रुग्णांवर फक्त कंटोनमेंट बोर्ड रुग्णालयात उपचार करावेत मार्केट समस्या संबंधित न्यायालयीन प्रकरणे निकाली पथदिवे गटारांची स्वच्छता झाडे देखभाल वेळेवर करावी भाडेपट्ट्याने घेतलेल्या जमिनीवरील कर कमी करावेत आणि भाडेपट्ट्याची प्रक्रिया लवकर पूर्ण करावी सांडपाणी कनेक्शन नाही त्यांच्याकडून सांडपाणी कर घेऊन घेऊ नयेत बंद असलेली दुकाने आणि फ्लॅटमधून कचरा कर वसूल करू नये दोन हजार पंधरा पूर्वी शेतीमध्ये बांधलेली घरे नियमित करावीत बोर्डातील नागरिकांना सरकारी योजनांचा लाभ मिळावा कंटोनमेंट बोर्डातील सर्व पेन्शनधारकांना पेन्शन वेळेवर मिळावे बोर्डाच्या सर्व विभागांमध्ये नियमित कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया सुरू करावी ज्यामुळे सुंदर आणि स्वच्छ देवळाली राखता येईल आज देवाली कॅम्प राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षाच्या वतीने देवाली कॅम्प शहरातील विविध समस्यांनी ग्रासलेल्या नागरिकांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी आज जवलिक्यान सर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच सिंधी सेल प्रदेशाध्यक्ष मान्य रतन शेठजी चावला यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी आज संडे मार्केट व बाजार परिसरात आप नागरी नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांविरोधात एक वाईट सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त समस्यांविरोधात फाईट हा एक उप उपक्रम एक नाविन्यपूर्ण उपक्रम आज या ठिकाणी देवली की शहरात राबवण्यात येत आहे तरी सर्व नागरिकांना आव्हान आहे हे पत्रक वाचून आपल्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या सोडवण्यासाठी आम्हाला आपण उत्स्फूर्त असे प्रतिसाद देऊन आमच्यासोबत आपण उभा राहा एवढीच आज यादी ठिकाणी विनंती करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट आज सव्वीसव्या वाढ वार्द, वाढदिवसानिमित्त पार्टीच्या देवळाली कॅम्प शहर व ग्रामीण भागातले सर्व कार्यकर्ते मिळून आज देवळाली शावली परिषदच्या अंतर्गत जे काही समस्या नागरिकांना येत आहे त्यांची वाचा फुटण्याकरता आज सर्वांनी मिळून आम्ही तीन नंबर वाट म्हणजे आम्ही आठही वाटांचे दर रविवारी एक एक, एक वाट घेऊन आम्ही हे सर्व लोकांना जागरूक करणार आहे आणि हे सर्व करत असताना जे प्रमुख समस्या आहे ज्या ज्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचा रोड झालेला आहे त्या त्या ठिकाणी फुटपाथ झालेले नाही सर्वप्रथम ते फुटपाथ बनवण्यात याय यायला पाहिजे त्याच्यानंतर जे, जे लीजची जागा आहे त्या लीजची जागा जिथं साठ रुपये होती तिथं अठरा हजार रुपये वार्षिक कमी केलेली आहे ती कमी करण्यात यावी व ज्यांचे ज्यांची लीज पूर्ण झालेली आहे ती लीज त्यांना परत रिन्यू करून देण्यात यावी किंवा त्यांना ते हस्तगत करण्यात यावी आणि असे प्रकारचे भ भरपूर समस्या आहे त्याच्यामध्ये एक सिवरेजची समस्या आहे ज्या ज्या घरांना किंवा ज्या ज्या दुकानांना सिवरेज जोडलेली नाही त्यांनासुद्धा माझी सात आठ वर्षापासून बिल येतात सर्वप्रथम ते बिल बंद करण्यात यावा व आमची मागणी आहे की देवाळक्यामध्ये जे नवीन बांधकाम होणार तुम्ही त्याला त्यांना सिवरेजची जोडणी करून त्यांच्याकडून कर वसूल करून द्यावा जे जुने जुने घर आहे जे वीस पंचवीस पन्नास वर्षापासून आहे त्यांना आज जर शिवरेजला जोडायचं ठरलं तर ते जोडत असताना त्यांना वीस लाख रुपये खर्च आहे म्हणून आम्हाला आमची विनंती आहे की त्यांना ते, ला ते, ते बिल न देता नवीन जे पण काम होणार आहे बांधकाम त्यांना तुम्ही ते, ते करण्यात यावा दुसरं गार्बेज टॅक्स जे दुकान आणि फ्लॅट बंद आहे त्यांना ते, ते गार्बेज टॅक्स न घेण्यात यावी ही पण आमची प्रमुख आम मागणी आहे व सर्वांना मुबलक पाणी मिळावा जेणेकरून आठही वाटमध्ये अर्धा एक तास पाणी येतो आणि बाकी लोकांनाही म्हणजे पाण्याच्या समस्याला तोंड द्यावं लागतो तर आठही वाटमध्ये पुरेपूर पाणी आला पाहिजे ही आमची पूर्वक मागणी आहे उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी देवळाली मतदारसंघ पुरुषोत्तम कांडेकर देवळाली कॅम्प बहुर आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी बायपास सर्जरी सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री सोनोग्राफी फक्त चारशे रुपयात एक्सरे फक्त शंभर रुपयात लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूड अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्याण्णव एक्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटल कोकम ठाण शिर्डी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कलजवळ कोपरगाव